भविष्यात उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना उचित मार्गदर्शन मिळत नसल्याने विद्यार्थी संभ्रमात असतात. यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी त्यांना सखोल मार्गदर्शनाची गरज असते. हा उदात्त हेतू लक्षात घेत राज्याचे वन, सांस्कृतिक व मत्स्यपालन मंत्री तथा जिल्हा पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या प्रेरणेतून रविवारी 7 जुलैला मूल येथील स्वर्गीय मासा कन्नमवार सभागृहात विद्यार्थ्यांसाठी करिअर व व्यक्तिमत्व विकास मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन केले व तालुक्यासह शहरातील 10वी 12वीच्या प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यात सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी मार्गदर्शन केले. त्याचसोबत या कार्यक्रमात ख्यातनाम वक्ते, प्रखर विचारवंत, युवा कीर्तनकार सोपानदादा कनेरकर यांनी मार्गदर्शन केले.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्व मुलांचं कौतुक करणं व यांना योग्य करिअर निवडण्यासाठी मार्गदर्शन करणं अशा कार्यक्रमाचं आयोजन इथं करण्यात आलं. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अतिशय मोठा प्रतिसाद दिला आहे आणि या ठिकाणी आता त्यांना करिअरच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करण्याचं काम हे सोपान कनेरकरजीच्या माध्यमातून होत आहे आणि गुणवंताचं कौतुक करत त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केला. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो.